नमस्कार. राज्यशास्त्र या विषयामध्ये आपण युनिट 2मधली नागरिकत्वाची संकल्पना अभ्यासत होतो आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 1955चा भारतीय नागरिकत्वाचा कायदा, 1955चा नागरिकत्वाचा कायदा आपण अभ्यासत होतो. भारतीय संसदेने आपल्याला माहीत आहे की 1955 साली भारतीय नागरिकत्वाचा कायदा संमत केलेला आहे आणि या कायद्यानुसार आपल्याला 5 प्रकारचे नागरिकत्व प्राप्त होते असं या कायद्यात तरतूद केलेली आहे. त्यातलं पहिलं तत्त्व सांगितलं होतं की भूमितत्वानुसार प्राप्त होणारे भारताचे नागरिकत्व आणि दुसरं सांगितलेलं होतं वंशतत्वानुसार प्राप्त होणारे <clears throat> भारताचे नागरिकत्व. हे दोन तत्त्व आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासले होते. या व्हिडिओमध्ये आपल्याला <clears throat> तिसरं तत्त्व अभ्यासाचं आहे, ते म्हणजे नोंदणीद्वारे प्राप्त होणारे भारताचे नागरिकत्व. ज्या व्यक्तींना भूमितत्वानुसार भारताचे नागरिकत्व प्राप्त होत नाही किंवा ज्या लोकांना वंशतत्वानुसार भारताचे नागरिकत्व प्राप्त होत नाही अशा लोकांना नोंदणी तत्वाद्वारे सुद्धा भारताचे नागरिकत्व प्राप्त करता येते. आता नोंदणीद्वारे भारताचे नागरिकत्व जर प्राप्त करायचे असेल तर पुस्तकामध्ये आपल्याला या कायद्यामध्ये सुद्धा 6 प्रकारच्या तरतुदी सांगितलेल्या, 6 प्रकारच्या अटी सांगितलेल्या. या अटीपैकी सहा अटीपैकी कोणतीही एक अट जरी व्यक्तीने पूर्ण केली तर त्या व्यक्तीला भारताचं नागरिकत्व हे प्राप्त करता येते. त्यातली पहिली अट अशी सांगितली आहे की ज्या व्यक्तीला भारताचं नागरिकत्व प्राप्त करायचं आहे अशा व्यक्तीचे आई-वडील, आजी आजोबा यापैकी कोणाचाही एकाचा जन्म हा भारतामध्ये झालेला असावा. आई वडील, आजी आजोबा यापैकी कोणाचाही जरी जन्म भारतात झालेला असेल तर त्या व्यक्तीला भारताचं नागरिकत्व हे प्राप्त होते. समजा मला भारताचं नागरिकत्व प्राप्त करायचं असेल तर माझे आई वडील, आजी आजोबा यापैकी कोणाचा तरी जन्म हा भारतात झालेला असावा, याचा दाखलासुद्धा माझ्याजवळ असावा, तर मला भारताचं नागरिकत्व हे प्राप्त करता येते. दुसरी अट सांगितलं आहे की भारतीय नागरिकत्वाच्या प्राप्तीसाठी त्या व्यक्तीने संबंधित व्यक्तीकडे, संबंधित अधिकाऱ्याकडे अर्ज केला पाहिजे. नोंदणी अर्ज देण्याच्या दिवसापूर्वी त्या व्यक्तीचे भारतात किमान 6 महिने सलग वास्तव्य असलं पाहिजे. दुसरी अट अशी सांगितली आहे की मला समजा भारताचं नागरिकत्व प्राप्त करायचं आहे आणि त्यासाठी मी संबंधित अधिकाऱ्याकडे नागरिकत्व प्राप्तीसाठीचा अर्ज केला, संबंधित खात्याकडे जाऊन त्या अधिकाऱ्याला मला नागरिकत्व भारताचं पाहिजे असा अर्ज केला, तर ज्या दिवशी मी अर्ज केला त्या दिवसापासून किंवा त्या दिवसापूर्वी, अर्ज देण्याच्या दिवसापूर्वी किमान मी 6 महिने भारतात सलग वास्तव्य केलं असलं पाहिजे. सलग म्हणजे मी 6 महिने कायम भारतात राहिलो पाहिजे, मधात विदेशात परदेशात गेलो नसलो पाहिजे. कारण आपल्या पासपोर्टवर त्याची नोंद असते की आपण पासपोर्टवरही नोंद असते, त्याचप्रमाणे परराष्ट्रीय मंत्रालयाचं जे खातं असते त्यातसुद्धा व्यक्तीची नोंद असते की व्यक्ती हा कोणता कोणता व्यक्ती हा परदेशात गेलेला आहे, या सगळ्यांची नोंदी तेथे असते. म्हणूनच हा व्यक्ती समजा मला अर्ज केला असेल तर अर्ज करण्यापूर्वी मी 6 महिने सलग भारतात वास्तव्य 6 महिने भारतात कसं असलं पाहिजे, माझं सलग वास्तव्य असेल तर मला भारताचं नागरिकत्व प्राप्त होते. त्यानंतर तिसरी अट अशी सांगितली आहे की मूळची भारतीय असलेली परंतु सर्वसाधारणपणे जास्तीत जास्त भारताबाहेरच्या देशात राहणारी व्यक्ती. आता ही अट कोणासाठी लागू आहे? दुसऱ्या नंबरची अट, जी व्यक्ती मूळची भारतीय आहे, ज्याला आपण NRI म्हणतो, not residential of India, जी व्यक्ती मूळची भारतीय आहे परंतु आपण सुद्धा भारतात असे बरेचसे नागरिक आहे की जे मूळचे भारतात देशाचे नागरिक आहे परंतु बऱ्याच वेळा त्यांचं जास्त काळ वास्तव्य हे परदेशात असते. अशा व्यक्तींना संबंधित भारत या देशाचे नागरिकत्व प्राप्त करण्यासाठी अशा प्रकारचा अर्ज हा करावा लागतो. अट क्रमांक 2मध्ये जी सांगितलेली आहे तशा प्रकारचा अर्ज हा नोंदणीद्वारे तो भारताचं नागरिकत्व प्राप्त करू शकते. कारण तो व्यक्ती जरी भारताचा नागरिक असला तरीसुद्धा तो भारतात परकीय नागरिक समजल्या जाते, म्हणूनच त्या व्यक्तीला भारताचं नागरिकत्व प्राप्त करणं हे अतिशय आवश्यक असते. त्यानंतर चौथी अट सांगितलेली आहे की नोंदणीद्वारे प्राप्त होणाऱ्या नागरिकत्वामध्ये जी स्त्री भारतीय नागरिकांशी विवाह करते अशा स्त्रीलासुद्धा भारताचं नागरिकत्व काय होते, प्राप्त होते. नोंदणीद्वारे अशी स्त्री, परकीय स्त्री भारताचं नागरिकत्व हे प्राप्त करू शकते. त्यानंतरची अट सांगितली आहे की भारतीय नागरिक असलेल्या व्यक्तीची अल्पवयीन मुले भूमितत्वानुसार समजा एखाद्या भारतीय नागरिकाच्या मुलांना परदेशातील देशाचे नागरिकत्व असेल, परदेशाचे नागरिकत्व प्राप्त झाले असेल तर अशा भारतीय नागरिक असणाऱ्या व्यक्तींच्या अपत्यांना भारताचं नागरिकत्व प्राप्त करायचं असेल तर नोंदणीद्वारे ती मुले भारताचं नागरिकत्व प्राप्त करू शकतात. परंतु अट अशी आहे की ही मुले 18 वर्षाच्या आतील असली पाहिजे. अशा मुलांनासुद्धा भारताचं नागरिकत्व हे प्राप्त होऊ शकते. त्यानंतर शेवटचे सांगितले की राष्ट्रकुल संघटनेचे सदस्य राष्ट्रे आणि आयर्लंड प्रजासत्ताकाचे सज्ञान व प्रौढ व्यक्ती. राष्ट्रकुल संघटना या कॉमनवेल्थ संघटनेचा भारतासह इतर राष्ट्रसुद्धा आहे आणि आयर्लंडच्या प्रजासत्ताक राष्ट्रातील व्यक्तींना राष्ट्रकुल संघटनेचे जे सदस्य देश आहेत त्या सदस्य देश आणि आयर्लंड प्रजासत्ताकी देशातील सज्ञान व प्रौढ व्यक्तींनासुद्धा नोंदणीद्वारे भारताचं नागरिकत्व हे प्राप्त होऊ शकते. आता या सगळ्या अटी पूर्ण करण्यासाठी आणि संबंधित अधिकाऱ्याकडे, भारतीय अधिकाऱ्याकडे एक लेखी अर्ज सादर करावा लागतो आणि अर्ज सादर केल्यानंतर जर अधिकाऱ्याला असं वाटलं की या व्यक्तीने पूर्ण अटींची पूर्तता केलेली आहे, त्याचे पुरावेसुद्धा अर्जामध्ये सादर केलेले आहेत, तर अशा व्यक्तीला भारताचं नागरिकत्व बहाल केले जाते. तत्पूर्वी त्याला भारताशी एकनिष्ठ राहण्याचा आणि कर्तव्यपूर्तीची काय घ्यावी लागते, शपथसुद्धा घ्यावी लागते. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये नोंदणीद्वारे भारताचं नागरिकत्व कशा प्रकारे प्राप्त होते हे आपण अभ्यासलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला स्वदेशीकरणाद्वारे भारताचं नागरिकत्व कशा प्रकारे प्राप्त होते आणि त्याचबरोबर प्रादेशिक घटकांमुळे सुद्धा, प्रदेशी विलिनीकरणामुळे सुद्धा व्यक्तीला भारताचं नागरिकत्व प्राप्त होते. पुस्तकात जरी चारच प्रकार दिले असले तरीसुद्धा आपल्याला पाचवा प्रकारसुद्धा अभ्यासाचा आहे. तत्पूर्वी आज आपण एकूण नागरिकत्वाचे या आधीच्या व्हिडिओमध्ये 2 आणि आजच्या व्हिडिओमध्ये 1 असे 3 प्रकार अभ्यासले आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण उरलेले 2 प्रकार अभ्यासू आणि मग आपली नागरिकत्वाची संकल्पना ही या ठिकाणी संपेल. आणि त्यानंतर भारताला जे नागरिकत्व कशा प्रकारे नष्ट होते, नागरिकत्व प्राप्त होण्याचे ज्या प्रकारे पद्धती आहे त्याप्रमाणेच नागरिकत्व नष्ट होण्याचे सुद्धा काही कारणं आहेत, ती कारणं आपल्याला अभ्यासाची आहेत, ते आपण पुढे अभ्यासू. धन्यवाद.